अलीकडेच Food Safety and Standards Authority of India म्हणजेच भारतीय अन्न गुणवत्ता आणि मानके प्राधिकरणाने एक असं त्यांचा उद्देश जाहीर केला आहे की अन्नपदार्थावरची जे वेष्टनावरती किंवा त्यांच्या लेबल्सवरती जी माहिती असते की त्याच्यामध्ये किती fat आहे, स्निग्धता आहे किंवा किती कार्बोहायड्रेट्स आहेत किंवा किती प्रोटीन आहे, ही जी माहिती आहे किंवा किती उष्मांक आहे, ही माहिती ते मोठ्या ठळकप्रमाणे ते याच्यामध्ये निर्मात्यांना नमूद करण्यासाठी सांगणार आहेत. अर्थात त्याचे जे रूल्स आहेत किंवा रेग्युलेशन्स आहेत ते अजून तयार होत असतील आणि ते येणार आहेत आणि त्याच्यामुळे मग ते आल्यानंतर ते पब्लिकमध्ये आणि सगळ्यांनाच त्याच्यावरती सूचना किंवा त्याच्यावरती काही आक्षेप घ्यायचा असेल तर त्याला वेळ दिला जाईल आणि त्याप्रमाणे मग ते फायनल होतील. एक चांगलं आहे की आता अन्नपदार्थावरती पहिल्यापासूनच नियमाप्रमाणे की त्यांनी ते अन्नपदार्थामध्ये काय काय त्याच्यामध्ये असतं हे दाखवणं त्यांचं हे आहे. त्याच्यामध्ये त्यांची कायदेशीर जबाबदारी आहे की ह्या अन्नामधून किती उष्मांक मिळणार आहेत, 100 ग्रॅममधून किंवा एका सर्विंगमधून एका वेळेस देतो आपण, सर्व करतो त्याच्यामधून, किंवा त्याच्यामधून किती प्रोटीन्स आहेत आणि किती स्निग्धांश आहेत किंवा fat आहे आणि ती fat कुठली आहे, सॅच्युरेटेड अँड fat आहे का अनसॅच्युरेटेड आहे आणि कार्बोहायड्रेट्स किती आहेत, हे सगळं त्याच्यामध्ये आहे. हे कशासाठी आहे तर आपण जे काही आहे विक्रीला आलेलं रेडीमेड फूड किंवा अन्य काही जे हे असं अन्न असेल त्या अन्नामधून आपल्याला काय मिळतं आणि मग ते ग्राहकाने ठरवायचं असतं की आपल्यासाठी काय करायचं, की मला खूप साखर असलेलं खायचं आहे किंवा साखर कमी असलेलं खायचं आहे किंवा खूप fat असलेलं स्निग्धांश असलेलं खायचं आहे, कमी खायचं आहे, हे ग्राहकाने त्याच्यामध्ये त्यांचा निर्णय घ्यायचा असतो. पण ग्राहकाला ती चॉईस असावी आणि ते दिसावं. सध्या ते असतं, पण असा आक्षेप आहे की ते अतिशय लहान अक्षरामध्ये असतं आणि कोणाचं लक्ष जात नाही. हे आहे. पण मला वाटतं की हे जे नियमन येतील त्याच्यामध्ये त्यांनी ठरवून दिलं पाहिजे की जे ब्रँड नेम असेल त्या ब्रँड नेमच्या किती अक्षराच्या किती टक्के अक्षरं हे साईज त्याची अक्षरांच्या किती टक्के साईज ही या माहितीची असेल की त्याच्यामध्ये किती घटक आहेत, जसे की स्निग्धांश, कार्ब आणि तुमचे प्रथिने, हे त्याच्यामध्ये त्यांनी दाखवलं पाहिजे. नुसतंच ठळक म्हणण्याला काही अर्थ नाही आहे, तर ठळक क्वालिफाय केलं पाहिजे. जसं की तुमच्या ड्रग आणि कॉस्मेटिक ॲक्टमध्ये एखादं औषध जर असेल त्या औषधाच्या ब्रँड नेमच्या पेक्षा त्याचं जेनेरिक किंवा केमिकल नेम आहे ते मोठं असावं असा कायदा आहे. बरेच वर्ष तो कायदा पाळला गेला नाही, पण आता ते थोडंसं साईज मोठी आहे, पण त्याचा थिकनेस मोठा नसतो त्या लेटरचा किंवा त्या अक्षरांचा. त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा आता ह्या ज्यावेळेस Food safety and standards authority हे जे काही नियमन तयार करतील त्यामध्ये केवळ ठळक म्हणण्यात अर्थ नाहीये. ते ठळक म्हणजे किती ठळक, त्याचा आकार किती असावा, त्याचा थिकनेस, जाडी किती असावी हे त्यांनी ठरवून देणं गरजेचं आहे आणि अन्यथा त्याला काही अर्थ राहणार नाही. हे जरी चांगलं असलं तरी त्याच्या पलीकडे एक महत्वाची गोष्ट आहे की अन्नपदार्थ किती तारखेपर्यंत त्यांची मॅन्युफॅक्चरिंग डेट असते, निर्मितीची तारीख असते आणि 6 महिन्याच्या आत किंवा 1 वर्षाच्या आत किंवा किती तारखेपर्यंतच ते सेवनास योग्य आहेत असं तिथे त्यांनी देणं हेही बंधनकारक आहे. आपण ज्यावेळेस ग्राहक म्हणून जातो त्यावेळेस आपल्याला ते खूप शोधावं लागतं आणि शोधूनही ते सापडत नाही. उदाहरणार्थ की आपण पाण्याच्या बाटल्या जर घेतो तर त्या पाण्याच्या बाटल्यामध्ये ते कुठं असतं काहीच दिसत नाही, असं खूप अन्नपदार्थाच्या बाबतीत होते. मला वाटतं की हे जे नियमन करत आहेत नव्याने की ते ठळक अक्षर, त्याच्यापेक्षा महत्त्वाचं काय आहे की त्याची निर्मितीची तारीख आणि किती आहे हे त्याच्यापेक्षाही मोठ्या ठळक अक्षरात पाहिजे आणि सर्वसामान्यपणे ते जिथे ब्रँड नेम असेल तिथेच दिसलं पाहिजे. आणि आता काय होतं की बऱ्याच वेळेस हे बरेचसे पदार्थ जे असतात त्याची लाईफ जे असतं त्याचं आयुष्य संपलेलं असतं आणि बाजारात ते विकले जातात आणि ग्राहक त्याला माहीत नसतं कारण तिथे ते दिसतच नाही. पाण्याच्या बाटल्या मी स्वतः Food Safety अथॉरिटीला कळवलं होता की पाण्याच्या बाटल्याचा वरती जे काही असं त्याची एक्सपायरी डेट असते त्या एक्सपायरी डेट कोणाला दिसतच नाही आणि मग किंवा ह्या ज्या बाटल्या आहेत वारंवार वापरल्या जातात, याच्याकडून दुसऱ्या लोकांकडून वापरल्या जातात आणि साधं पाणी नळाचं पाणी त्यामध्ये भरलं जातं, पण ती डेट जी असते ती जुनीच असते. मला असं वाटतं की हे करताना त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे की बेस्ट बिफोर किंवा अमुक तारखेच्या आत हे खाणं योग्य राहील हे जास्त ठळकपणे पाहिजे आणि ते ब्रँड नेमच्या खालीच असलं पाहिजे. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मला वाटतं की याच्यामध्ये ग्राहकाच्या बाजूने काही फार आलं असं वाटत नाही. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की Food Safety and Standards Act 2006 मध्ये या कायद्यामध्ये, अन्नाच्या कायद्यामध्ये एक असं केलं आहे की ह्या केंद्र शासनाने आणि राज्य शासनाच्या सुरक्षा आयुक्तांनी की कुठल्या अन्नाचा काय परिणाम होतो याचे कॅम्पेन्स चालवले पाहिजेत. हे त्याच्यात अभिप्रेत आहे की एखाद्या अन्नपदार्थामुळे तुमच्या शरीरावरती काय परिणाम होतो किंवा काय दुष्परिणाम होतो, म्हणजे याच्यासाठी त्याचा उद्देश फार चांगला दिलेला आहे की भारतातील जनतेचं आणि ग्राहकांच्या आयुष्याला कुठेही अपाय होता नाही अशा पद्धतीने चालवलं पाहिजे. म्हणजे असं सांगितलं पाहिजे की तुम्ही जे शीतपेय पिता आहात त्याच्यामध्ये किती साखर आहे, ती साखर खाल्ल्यामुळे तुमचे किती fat वाढू शकतं, त्याच्यामुळे तुमचा लठ्ठपणा वाढल्यामुळे मग तुम्हाला डायबिटीस वगैरे होऊ शकतं. ते अशा पद्धतीची कॅम्पेन सुद्धा त्यांनी करणं गरजेचे आहे. आणि मग काही दिवसापूर्वी आपण बघितलं की तान्ह्या बाळांच्या ज्या पावडरीज असतात किंवा फूड असतं त्याच्यामध्ये ॲडेड शुगर असते आणि त्या ॲडेड शुगरमुळे मग पुढे जाऊन डायबिटीस वगैरे होतात. परदेशामध्ये त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे, आपल्याकडे तिथे कारवाई दिसत नाही. मला वाटतं की हे नियमन येतील याच्यामध्ये, पण त्याचं पुढे काय होणार आहे त्याचं मॉनिटरिंग होत नाही. आणि म्हणून माझी सूचना केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला राहील की तुम्ही हे नियमन करा की ठळक अक्षरात लिहा, पण ते खरंच ठळक असले पाहिजेत. आणि त्याचबरोबर मग असे कॅम्पेन चालवा की कुठल्या अन्नपदार्थामुळे त्याच्यामध्ये काय आणि त्याचे दुष्परिणाम शरीरावरती काय होतात आणि तुमची एक्सपायरी जी आहे त्या अन्नपदार्थाची ती ठळकपणेच दिसेल. हे जोपर्यंत ते राबवत नाहीत आणि जे असं करत नाहीत त्यांच्याविरुद्ध जोपर्यंत कारवाई होत नाहीत, तोपर्यंत मला वाटतं की अशा या तरतुदींना तसा काही फारसा अर्थ राहणार नाही.